चला, गेम खेळून दाखवतो मी तुम्हाला.
ट्रक गेम खेळून दाखवतो?
हा.
तुला जमतो का ट्रक गेम?
मग खेळू का?
हा, खेळ ना.
त्या बाजूला मासा आहे.
तर मित्रांनो, माऊली आता इथं ट्रक सिम्युलेटर गेम खेळतोय बघा. इथं हातामध्ये स्टेअरिंग आहे,
चालू चालू पप्पा, ते चालू ना हो.
इथं गिअर आहे.
पप्पा, माग झालं, माग राहिले तर मागे येऊ का पहिले?
गिअर टाक आता. हा, एक्सलेटर दाब.
हा, फक्त माग यायचं का?
तर हे बघा मित्रांनो, इथं एक्सलेटर, ब्रेक, क्लच पण आहे. तर हा माऊली आता गेम खेळतोय बघा.
पप्पा, दोन मिनिटं पुढे घ्या ना.
माऊलीला स्टूलच मोठा झाला, त्याच्यामुळे ना त्याचे क्लचवर पायच पुराणा.
हे काय दोन्ही पुढे ते का?
हे बघा,
मला पुढचं दिसून राहिलं, पाय बी पुरते आहे. असं राहिलं.
हे बघा कसा बसलाय माऊली आणि हा गेम खेळतो इथं. ट्रक आता एकदम मोठा ट्रक आहे, तर त्याच्यामध्ये खूप सारा माल आहे.
पप्पा, हो ना, कसं काय वाजित हो?
हॉर्नच आपल्याला बघावं लागेल, बटन कुठे आहे.
ये ये असं का?
नाही ते नाही, बघ बरं दाबून काय होतं त्याने.
काय नाही होतं.
काहीच नाही होत का?
नाही नाही.
तर हे बघा, इथं पण आरसा आहे एक, इकडे पण आरसा आहे, खाली पण आरसा आहे, म्हणजे पाठीमागचं पण दिसतं ट्रक चालवताना. तर माऊली एकदम भारी ट्रक चालवतोय बघा. माऊलीसाठी हा गेमिंग PC घेतलाय आणि याची प्राईज मी सांगितली नव्हती मित्रांनो, पण आता मी सांगतो याची प्राईज कितीला पडला हा पुरा सेट. तर हा 3 लाखापर्यंत सेट गेलाय हा, अगदी टेबलचं, म्हणजे 3 लाखाच्या वर जाणारच. अजून काही माईक वगैरे घ्यायचं पण बाकी आहे. तर हा रूम माऊलीसाठी गेमिंग रूम बनवलाय, पण बऱ्याच वस्तू अजून आणायच्या बाकी आहे. हे बघा कसा चालवतो हा ट्रक.
वायपर बंद कसं काय करते हो? वायपर बंद कर ना. ते का काय वायपर बंद कर.
तर या बटनावर काय होतं? काहीच नाही,
थांबूच नाही राहिलं ती.
थांबत नाही. तू एक्सलेटरवरून पाय सोड बरं, ब्रेक दाब, ब्रेक दाब, हां ब्रेक दाब,
नाही नाही, ये ना, ये दाबल्या थांबती गाडी. ब्रेक दाबला, आता गाडी दाबला, गाडी थांबली.
दाब ना ब्रेक, दाब ना तो ब्रेक. ट्रक थांबलाय आता. तर याचे अँगल चेंज करायचे, कॅमेरा चेंज करायचा आहे. तर हे बघा हा ट्रक आहे बघा, किती मोठा ट्रक आहे आणि रस्ता पण खूप भारी आहे. अरे हे काय झालं माऊली?
एकच काय आलं? हा, असं
हां हां थांब, या माऊसने ना 2 मिनटं थांब ना माऊली.
उलट झालं.
आपल्याला हे बघा हा रस्ता आहे, हे बघा हा रस्ता आहे आणि इकडे हा ट्रक.
तुम्हाला दाखवू का गाडी?
तर
पप्पा, मला खेळायचं आहे ना म्हणा.
आता चालू करायला ई दाबला, इंजिन चालू झालं माऊली. आता ही स्टेअरिंग फिरव, फिरव बरं स्टेअरिंग.
ये ब्रेक
फिरव ना स्टेअरिंग फिरव. या बघा, इथे पण स्टेअरिंग फिरते बघा ही स्टेअरिंग.
पप्पा, ब्रेक पाय दिलं का, एक्सलेटर पाय दिलं ना या?
हा.
त्यात मग गाडी चालवते आणि मी याच्यावर पाय दिलाय ना, मग होतं चालू.
हा. हां, चालू झालाय ट्रक. आता माऊली चालवतोय खूप मोठा ट्रेलर की तो अतिशय सुंदर अशा रस्त्यावर हा ट्रक चाललेला आहे. आजूबाजूने सुंदर अशी झाडं आहे, फुलं आहे आणि रस्ता तर एकदम इंटरनॅशनल हायवे. माऊली, मजा वाटते का स्टेअरिंगवर?
याच्यावर काय मजा नाही वाटत.
माऊलीला आहे ना या कीपॅडवर गेम खेळायला मजा वाटत नव्हती, मग हा रेसिंग व्हील आणलेला आहे त्याच्याबरोबर.
ही गाडी तिकडे चालली थांबा.
हम्म?
गाडी तिकडे चालली नाही, ठोकली ना काल मी भिंगावल्यावर.
हे बघा.
ते लवकर गाडी थांबूच नाही राहिली, लवकर ब्रेकच लागत नाही.
नाही का?
नाही, लवकर लवकर लागलं पाहिजे ब्रेक. गाडी मागे येऊ का?
हम्म?
गाडी मागे.
नाही ना, पुढे चालते ना आता व्यवस्थित चालते ना व्यवस्थित ट्रक चालव. आता कुठे घेऊन चाललाय तू ट्रकला?
पेट्रोल भरायला जा.
पेट्रोल भरायचंय का माल खाली करायचा आहे तुला?
पेट्रोल भरायला, पेट्रोल भरलं का माल खरेदी करायचंय.
बर, चलो चलो, व्यवस्थित चालव, ठोकू नको. पाय कुठं चालला तो ट्रक? काय ठोकल ठोकल ठोकल. व्यवस्थित वळव व्यवस्थित. हा पेट्रोल पंप, अरे पेट्रोल पंपाला धडक दिली माऊलीने यार.
बाप्पा, असं माग रोटन करू का पहिले असा?
हा, मागे घेतो ट्रक.